हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर चला, सकाळचा एक घोट चहा बस अलगच ऊर्जा देतो. या एका चहामुळे दिवसाचा थकवा पण कमी होतो आणि दिवसाची सुरुवात फक्त या चहामुळेच होते. बस. आज घराघरांमध्ये गोकुळाष्टमीची लगबग आहे. लहान गोकुळांच्या या चिमुकल्या कान्यांनी केली दहीहंडीची तयारी. कोणी फुलं फुगवते, कोणी रंग भरते, कुणी कुणाच्या डोळ्यात मात्र फक्त श्रीकृष्णाची नटखट छबी आहे. गाण्यांच्या तालावर नाचताना हे चिमुकले देवासारखेच निरागस दिसतात. कितीही छोटं हृदय असलं तरी श्रद्धा मात्र मोठी असते. हाच तर खरा गोकुळाष्टमीचा आनंद आहे. दहीहंडी फोडायला पळणारे हे छोटे छोटे पाय आपल्या बाळकृष्णाचीच आठवण करून देतात. तर चला, आज मी तुम्हाला दहीहंडी फोडण्याचं महत्त्व सांगते. तर पहिलं महत्त्व काय आहे? एकता आणि टीमवर्क. थर लावून दहीहंडी फोडताना एकट्याने कुणीही वर पोचू शकत नाही. सगळ्यांना एकमेकांना खांदा द्यावा लागतो. यातून एकता आणि टीमवर्कचं महत्त्व शिकवलं जातं. त्याच्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे कृष्णाची नटखट लीला. लहानपणी श्रीकृष्ण आपल्या मित्रांसोबत दही दूध चोरून खात असे. हाच किस्सा परंपरेतून जपण्यासाठी दहीहंडीचा खेळ ठेवला जातो. यातून नटखट पण निरागस बालकृष्णाची आठवण येते. आणि तिसरं म्हणजे मेहनत आणि संयम. थर लावताना संयम, धैर्य आणि मेहनत लागते. मटका लगेच फुटत नाही, पण सातत्याने प्रयत्न केल्यावरच यश मिळतं. हे आपल्या जीवनातील संघर्ष शिक. आणि चौथं कारण, सगळ्यात महत्त्वाचं, सामूहिक आनंद. मटका फुटल्यावर सगळे आनंदात ओरडतात, दही फुलं उधळतात. यातून ये हे शिकायला मिळतं की यश हे एकट्याचं नसतं, तर सगळ्यांचं असतं. मटका फुटल्यावर आनंदाचा उत्सव आणि रंगात आला. कुणी कुणावर दही उधळतंय, कोणी फुलांचा वर्षाव करतंय. हसणं, खेळणं, आनंदाच्या लहरीने सगळं वातावरण गोकुळ झालंय. आणि अशाच पद्धतीने अशा या जल्लोषातच आजचा दहीहंडीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. पण कान्हाची ही नटखट लीला प्रत्येकाच्या मनात गोड आठवण म्हणून कायम राहणार आहे. आणि इथे सगळ्यांची मस्ती झाल्यानंतर मी इथे सिरियस डिस्कशन करत बसले होते. माती अजूनही तयार नाही म्हणून थोडी काळजी करत होते. आणि हा माझा नटखट कॅमेरामॅन गुपचूप तो क्षण कैद करत बसला. म्हणजे काय, माझं टेन्शनसुद्धा यांना कंटेंट वाटतंय बहुतेक. आणि मी इथे टेन्शन घेत होती की कारण की माती तयार झालेली नव्हती. मी एकदाच चाळणीतून गाळून आणि ती भिजत घातली होती. नंतर मी जेव्हा त्यात पाणी घातलं तर बारीक बारीक कण होते, म्हणून मी परत एकदा तिला व्यवस्थित केलेले आहे. त्यानंतर मी इथं किचनमध्ये कुकर लावून नंतर आलेले होते विरण आणि श्रेया. हे माझ्या भावाने मला रक्षाबंधनला गिफ्ट दिलेले होते, पण माझ्या मात्र विरण आणि श्रेया घेत होते माझ्या गिफ्टचं. आणि त्यानंतर इथे आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे करून मी तुम्हाला दाखवते की फायनली माझी माती तयार झालेली आहे.
तर पूर्ण माती दिवसभर मी तयार केली खूप सारे प्रोसेस करून. त्यानंतर इथे ही फायनल स्टेजला आहे. शूट करता आलं नाही मला, पण ही छान अशी माती तयार झाली. त्यानंतर श्रेया आणि विरेन इथे हॉरर मूवी बघत होते आणि हसत पण होते, कारण की ते घाबरत जास्त होते. त्याच्यामुळे ते त्यांचं घाबरणं न दाखवावं त्यासाठी ते हसत होते. आणि इथेच आपला व्हिडिओ संपते. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.